ही आवळा कॅन्डी बघताय, तुम्हाला सांगते इतकी मस्त झाली आहे ना, करता करताच अर्धी संपली असेल, इतकी छान होते. म्हणजे ती प्रत्येक स्टेजला छानच लागते. पण ही एकदा वाळून घेतली ना की छान वर्ष ते 2 वर्ष आरामात टिकते. पण ही तितके वर्ष टिकण्यासाठी राहायला तर पाहिजे. आता ही आवळा कॅन्डी बघा, जवळपास मी 1 किलो आवळे घेतले, पण करता करता थोडी संपली. आता ही 8 दिवसात संपणार आहे आणि मला परत जास्त करावी लागणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Saritas kitchen food and blogs या दुसऱ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. आपला दुसरा चॅनल आहे, सबस्क्राईब करा. या चॅनलवर मी घरामधले हलके फुलके रेसिपीचे ब्लॉग शेअर करत असते. तर आता यावर्षी मी आवळा कॅन्डी करणार आहे. आवळ्याचे खूप वेगवेगळे पदार्थ आपण करतो, पण दरवर्षी मी एक दोन एक दोन पदार्थ करते. मागच्या वर्षी आवळा कॅन्डी केली नव्हती, यावर्षी मी आवळा कॅन्डी करणार आहे. आणि मला वाटते की आवळ्याचे जे साठवणुकीचे पदार्थ असतात ना, त्यामध्ये सगळ्यात करायला सोपा पदार्थ कुठला? आवळा कॅन्डी. तर त्यासाठी आपल्याला काय लागतं? आवळे आणि साखर, बस इतकंच लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा साहित्य काय घेतलंय बघूया. आपण घेतलेत 1 किलो आवळे आणि समप्रमाणात म्हणजे 1 किलो साखर. आता पहिल्यांदा आपल्याला आवळे उकडून घ्यायचे. तर आवळे उकडायचे आहेत, पण त्याआधी आवळे खळखळ नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आवळा चांगला निथळून घ्यायचा आणि त्याला कापडाने पुसून घ्यायचं, किंवा फक्त स्वच्छ धुवून चांगले निथळून घेतले तरी चालतात. त्याचबरोबर आवळे घेताना छान असे मोठे टपोरे घ्यायचे, याला कृष्ण आवळा म्हणतात. चांगले मोठे टपोरे घ्या, खूप डाग नसावेत. जरी डाग असले तरी सुद्धा आवळा खराब नसला पाहिजे. खराब आवळा असेल तर काढून टाकायचा. आता आवळे उकडायला टाकूया. तर आता आवळे उकडण्यासाठी मी कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं आधीच. यावर आपल्याला अशी चाळणी ठेवायची किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर तो घ्या. आता यामध्ये आपल्याला हे आवळे घालायचे. तर आवळे आपण चाळणीवर ठेवले, यावर झाकण ठेवायचं आणि सुरुवातीची 5 मिनिटं गॅस मोठा ठेवायचा, मोठ्या आचेवर वाफवायचे. त्यानंतर गॅस कमी करायचा किंवा मध्यम ठेवायचा आणि 10 मिनिटं, असं एकूण आपल्याला 15 मिनिटं लागतात 1 किलो आवळे उकडण्यासाठी. आता गॅस मी कमी करते, 15 मिनिटं वाफवून घेते आणि 15 मिनिट झाले, आवळे उकडलेले आहेत. आणि आवळे उकडले हे ओळखायचं कसं? याच्या पाकळ्या बघा अशा आपोआप मोकळ्या होतात. याला असं दाबलं की आपोआप त्या तुटल्या जातात. याचा अर्थ म्हणजे हे आवळे उमलल्यासारखे झाले, एक 5-6 आवळे उमलल्यासारखे दिसायला लागले की समजायचं ते वाफरलेले आहेत. गॅस बंद करायचा आणि यांना एका ताटात काढून पूर्ण गार करायचं. आणि साधारण एक तासाभराने आवळे संपूर्ण गार झाले. आता आपल्याला काय करायचंय, आवळा असा दाबायचा, बरोबर अशा फोडी मोकळ्या होतात, आतला बी काढून टाकायचा आणि फोडी पण मोकळ्या करायच्या. तर हे बघा, याला असं दाबलं किंवा जस्ट असं उघडलं तरी पण बी सहज वेगळं होतंय. आणि याच्या फोडी फक्त आपल्याला चांगल्या मोकळ्या करून घ्यायच्या. आणि समजा फोडी केल्यानंतर असा एखादा किडका आवळा असेल तर तेवढाच भाग काढून टाकायचा. अशा प्रकारे सगळ्या आवळ्याच्या फोडी आपण मोकळ्या करूया.
हे बघा, आता हा किडका आहे ना, याला आपण काढून टाकू. आणि हे बघा, आवळ्याच्या फोडी मी मोकळ्या करून घेतल्या. किडक्या फोडी असतील तर त्या काढून टाकल्या, बिया काढून टाकल्या. आता इथून पुढची प्रोसेस अगदी सोपी आहे, गॅस वगैरे चालू करायची गरज नाही. या काय करायचं सांगते. आता एक स्वच्छ कोरडं भांडं घ्यायचं, पाण्याचा स्पर्श नको, त्यामध्ये घालायचे उकडलेले आवळे म्हणजे त्याच्या फोडी. यामध्ये घालायची साखर, थोडी साखर घालायची, हलवून घ्यायचं, परत उरलेली साखर घालायची आणि हलवायचं. तर याला फक्त असं टॉस करून घ्यायचं. भांडं थोडं मोठं घ्या म्हणजे व्यवस्थित हलवता येतं. आणि हे दोन्हीही चांगलं मिक्स करायचं. याला आता गॅसवर वगैरे काही चढवायचं नाही, फक्त लक्षात घ्या कुठेही बाहेरच्या पाण्याचा स्पर्श नको. यामध्ये आता आपण आवळे उकडले, त्याच्या स्वतःमध्ये स्वतःचं मॉइश्चर असतं. साखर आपण याच्यात मिसळली, त्या मॉइश्चरमुळं काय होतं, आवळ्यामधल्या मॉइश्चरमुळं साखर हळूहळू विरघळायला सुरुवात होते. साधारण एक उद्यापर्यंत किंवा आत्ता दुपारचे 3 वाजलेले आहेत, तर संध्याकाळी एक 8-9 वाजेपर्यंत किंवा 10 वाजेपर्यंत साखर पूर्ण विरघळली जाईल. आणि फक्त दररोज एकदा हलवून घ्या, म्हणजे मग असं खूप जास्त वेळ तसंच राहून बुरशी येणार नाही. याने काय होतं, असं आपल्याला किती दिवस ठेवायचंय, 4 दिवस ठेवायचं. 4 दिवसांनी ती साखर त्या आवळ्यामध्ये मुरली जाते आणि त्या आवळ्याला साखरेचा गोडवा चढतो. तर आपण आता काय करूया, याला आपण मिसळून घेतलं, यावर स्वच्छ कोरडं झाकण ठेवू आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते साखर विरघळल्यानंतर ते कसं दिसतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला अजिबात पाण्याचा हात लागून द्यायचा नाही. हे आपल्याला अशा जागी ठेवायचे की जिथं मुलं वगैरे किंवा आपलाही पाण्याचा हात लागणार नाही. आता एक 4 दिवस ठेवायचे, मी उद्या एकदा कसं दिसतंय ते तुम्हाला दाखवेन. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, साखर पूर्ण विरघळली आहे, रंग पाकाचा बदलला आहे, आवळेसुद्धा बघा असे थोडे थोडे मुरायला लागलेले आहेत. आपण याला अजून 3 दिवस असंच ठेवूया. आणि साधारण 4 दिवस मी याला मुरवत ठेवलं होतं आणि रोज हलवून घेत होते, जेणेकरून त्याला वर बुरशी येणार नाही. बघूयात उघडून, याजवळ दाखवते. तर हे बघा, 4 दिवस मुरल्यानंतर याला असं थोडा पांढरटपणा आलाय, कारण आता साखर जमायला लागली आहे म्हणून. याला एकदा हलवून घेऊया. आणि हे चांगलं, हे फोडी बघाल तर थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. आता आपण याला गाळणीनं गाळून घेऊया. तर मी काय करते, अशी छोटी गाळणी घेतली, त्याने या फोडी काढून घेते आणि एका मोठ्या गाळणीमध्ये काढते, जेणेकरून जास्तीचा रस निथळला जाईल आणि हे खूप चिकट होणार नाही, पटकन वाळायला सोपं पडेल. तर चाळणीमध्ये आपण या सगळ्या फोडी काढून घेतल्या. एक अर्धा तास याला असंच मी डब्यावर ठेवते, म्हणजे खालचा जास्तीचा रस याच्यामध्ये निथळला जाईल. तर साधारण अर्धा तास मी याला निथळायला ठेवलं होतं, व्यवस्थित सगळं निथळलंय. हे बघा, हा जो चांगला निथळला गेला. आता एका ताटामध्ये याला काढून घेऊ, याला पसरायचं आता याच्यावर एखादं पातळ कापड झाका किंवा अशी दुधावरची जाळी असते की नाही, तशी जाळी झाकायची आणि याला उन्हामध्ये साधारण एक 3 ते 4 दिवस वाळवून घ्यायचं. ऊन जरी येत नसलं तरीसुद्धा असं थोडासा सूर्यप्रकाश येतो, असं खिडकीत वगैरे ठेवा, म्हणजे मग ऊन न देता सुद्धा हे चांगलं वाळलं जाईल. ऊन येत असेल तर अगदी 2 ते 3 दिवसात सुकेल आणि जर ऊन येत नाहीये तर साधारण एक 4 दिवस लागतील, एक एक्स्ट्रा दिवस लागेल. पण खूप जास्त उन्हात सुकू नका, नाहीतर मग इतक्या कडक होतात ना की चावताच येत नाही. त्यामुळे उन्हात जरी सुकवायचं असेल तरीसुद्धा छान वाळल्या पाहिजेत, पण हलकंसं म्हणजे वरून कोरडं पाहिजे पण आतून हलकंसं सॉफ्ट हवं. तर याला मी साधारण एक 3 ते 4 दिवस ठेवणार आहे. माझ्याकडं पण फारसं ऊन येत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यावर नक्की काहीतरी झाका, कारण जेव्हा मी विशाखापट्टणममध्ये होते त्यावेळी असंच आवळा कँडीज इतक्या हौशेने करून घेतल्या, जवळपास 5 किलो आवळ्याच्या केल्या होत्या, सगळ्या बाहेर वाळायला घातल्या, मी त्याच्यावर काही झाकलं नाही कारण तासभरच ठेवायच्या होत्या म्हणून. आणि तिकडे कोळशाची फॅक्टरी होती का काय होतं माहिती नाही, सगळं त्या आवळा कँडीत सगळ्या काळ्या काळ्या झाल्या होत्या. साधी एक सोपी छोटी गोष्ट माझ्या लक्षात आली नाही, ती चूक करू नका, कारण आजकाल खूप धूळ असते, पॉल्युशन असतं, त्यामुळे नक्की पातळ कपडा किंवा अशी जाळी झाकून याला वाळायला ठेवा. आता बघू हे वाळल्यानंतर मग भेटूया. तर आवळा कॅन्डी तर आपण वाळवणारच आहोत, पण त्याच्यामध्ये जो अर्क राहतो म्हणजे खाली जो रस राहतो तो फेकून न देता तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला आवळा सरबत करायचं असेल तेव्हा ते 1-2 चमचे वापरू शकता. किंवा जस्ट तुम्हाला वाटलं की गरम पाण्यामध्ये आवळ्याचा ज्यूस टाकून प्यायचा आहे किंवा साध्या पाण्यात प्यायचा आहे तर हा रस वापरला तरी चालणार आहे. आणि जवळपास 3 दिवस मी याला उन्हामध्ये सुकवून घेतलं. उन्हात म्हणजे सतत उन्हामध्ये नव्हतं, साधारण रोज त्याला 1-1.5 तास ऊन मिळायचं. आणि या आवळा कँडीज आता चांगल्या सुकलेल्या आहेत. फक्त खूप जास्त सुकवू नका, नाहीतर त्या कडक झाल्या की मग चावायला त्रास होऊ शकतो. तर या दाखवते. हे बघा, आवळा कॅन्डी सुकलेली आहे, वरून अजिबात तशी ओलसर नाही. आणि तुम्हाला दाखवते तोडून, हे बघा अशी छान वाळलेली आहे. तर मस्त आवळा कॅन्डी झाली आहे, अजिबात वातड होत नाही जर तुम्ही पुरेसं ऊन दिलं तर. जर तुम्ही अतिप्रमाणात ऊन दिलं तर ते अगदी कडक होतात, चावायला येत नाही, कारण हे वाळून कडक होतं ना त्यामुळं. तर त्या साठवून कशा ठेवायच्या, ह्या चांगल्या वाळल्या. तुम्हाला जर अजून मऊ पाहिजे असतील तर एक दिवस कमी वाळवा आणि मग त्यावेळी त्या हलक्याशा ओलसर असतात वरून, खूप नाही, हलक्या ओलसर असतात, त्यावेळी पिठी साखरेमध्ये घोळवायच्या, असं छान असं त्याला पिठी साखर जास्तीची काढून टाकायची आणि त्यानंतर तासभर तशाच मोकळ्या ठेवून मग बरणीमध्ये भरून ठेवायच्या. मग तुम्ही तसं करू शकता. पण आपल्या या व्यवस्थित सुकलेल्या आहेत, याला पिठी साखर लावण्याची सुद्धा गरज नाही. या जर तुम्ही कोरड्या बरणीमध्ये फ्रीजच्या बाहेर जरी ठेवल्या तरी सुद्धा मस्त वर्षभर टिकतात, याला काही सुद्धा होणार नाही. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाहीये जर तुम्ही या पद्धतीने सुकवल्या तर. तर तुम्ही सुद्धा ही आवळा कॅन्डीची रेसिपी नक्की करून बघा. भरपूर आवळे होते पण बघा इतक्या आपली आवळा कॅन्डी झालेली आहे. मी इथं या प्रमाणात दाखवली, तुम्ही दुपटीने तिपटीने प्रमाण घेऊ शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.